झाडी येथे एकता महिला मंचच्या वतीने महिला मार्गदर्शन मेळावा संपन्न. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झाडी, तालुका बार्शी येथे एकता महिला मंचच्या वतीने महिलांसाठी एका महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मेळाव्याचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले होते. महिलांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करणे आणि शासकीय योजनांची माहिती देणे हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश होता. मेळाव्याच्या प्रारंभी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. हे पूजन उमेद अभियानाच्या फेडरेशन लेव्हल मॅनेजर श्रीमती सीना भोसले तसेच एकता महिला मंचच्या आशा चव्हाण, सरोजा मते, प्रतीक्षा सांगुळे आणि उपस्थित अन्य महिला मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर एकता महिला मंचच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी उमेद अभियानाच्या फेडरेशन लेव्हल मॅनेजर श्रीमती सीना भोसले यांनी महिलांना उमेद अभियानाविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की झाडी हे गाव दोन हजार सतरापासून बंद पडले होते, मात्र या गावात येऊन आम्ही महिलांना उमेद अभियानाची सविस्तर माहिती दिली आहे. श्रीमती भोसले यांनी विशेषत्वाने नमूद केले की उमेद अभियानाच्या माध्यमातून महिलांची सावकारकीतून सुटका कशी होते आणि त्या कमी व्याजदरात मिळणाऱ्या बँक कर्जाच्या मदतीने स्वतःची उपजीविका, व्यवसाय कशी सुरू करू शकतात, याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर यांनी महिलांना मंचच्या कार्याची माहिती दिली. त्यांनी महिला सबलीकरण, आरोग्य आणि शिक्षण अशा विविध विषयांवर मार्गदर्शन करत महिलांना सामाजिक व आर्थिक विकासासाठी प्रेरित केले. मेळाव्यासाठी एकता महिला मंचच्या सदस्या आशा चव्हाण, सरोजा मते, प्रतीक्षा सांगुळे, कोमल वाघमारे, पल्लवी जगदाळे, पूनम माने, संध्या सरवदे, स्वाती मते, पल्लवी सांगुळे यांसह गावातील अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, प्रास्ताविक आणि उपस्थितांचे आभार एकता महिला मंचच्या सदस्या आशा चव्हाण यांनी मानले. हा मेळावा झाडी येथील महिलांसाठी अत्यंत मार्गदर्शक आणि प्रेरणादायी ठरला.